आज आपण बीटाची झटपट बनणारी कोशिंबीर बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
आपण बीटाची कोशिंबीर करणार आहोत. त्याकरिता बीटाचा किस एक वाटी, दही, साखर, मीठ, जिरं, कोशिंबीर आणि मिरची, तेल लागणार आहे 2 चमचे. सुरुवात करू आपण. एक वाटी बीटाचा किस, दही, साखर, मीठ. आता फोडणीची तयारी करू आपण. तेल तेल गरम झालं की मोहरी टाकू, जिरं, टाकते आता. कोथिंबीर टाकली की झाली आपली चटणी तयार. आपण जेवणासोबत खाऊ शकता.
अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.